नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर नगरपालिकेची निवडणूक ही जोरदार रंगतदार अशी झालेली आहे. आता या निवडणुकीमध्ये बघा, दोन हजार अठराची पुनरावृत्ती पुन्हा होती की काय काय होतंय ते सांगता येणार नाही. कोण जिंकणार, कोण हरणार, कोणाचा पराभव होईल किंवा काय होईल, कोणाच्या अंगावरती गुलाल पडेल, हे जनता जनार्दन ठरवत असते मित्रांनो. दोन हजार अठरा साली मात्र <clears throat> भरत शहा म्हणजेच अंकिता शहा यांनी प्रदीप गारटकर यांची पत्नी अनुराधा गारटकर यांना मात्र चितपट केलं होतं. आता काहीच चित्र थोडं वेगळं आहे तालुक्यातलं, संमिश्र आहे काय इकडे तिकडे इकडे तिकडे असं, परंतु दुरंगी निवडणुकीचा जो सामना आहे हा जोरदार आहे, हे तितकंच खरं आहे. छोट्या छोट्या पक्षांनी सुद्धा डोकेदुखी वाढवलेली आहे, हे सुद्धा तितकंच सध्याचं चित्र खरं आहे मित्रांनो. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये मिनी विधानसभा म्हणून गणलं जाणारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी नव्हे एवढ्या दिवसांनी जाहीर झाल्या आणि कार्यकर्त्यांची उत्सुकता शिगेला ताणली गेली. ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे असं म्हटलं जातं, परंतु घराणेशाहीचा जो वारसा आहे तो परंपरा पुढेही तसंच चालत आलेला आहे मित्रांनो. तर <clears throat> प्रामुख्यानं इंदापूर तालुका हा महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये नेहमी केंद्रस्थानी असतो, कारण की इंदापूर तालुका हा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे जे तालुके येतात त्या तालुक्याला अधिकचं महत्व असतं, हे नेहमी आपल्याला दिसून आलेलं आहे. त्याची कारण सुद्धा तशीच असतात मित्रांनो, कारण की देशाच्या नेतृत्वामध्ये शरद पवार यांचं नाव क्रमप्राप्त असतं, म्हणजे क्रमांकावरती असतं, आणि त्या शरद पवारांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय चाललेलं असतं याची नजर मात्र देशाची लागलेली असते. जसं की <clears throat> Lok Sabha निवडणुकीमध्ये इथं ज्या विधानसभाच्या निवडणुका झालेल्या होत्या याच्यामध्ये पाच आमदार हे विरोधी पक्षाचे होते आणि एकच आमदार हा शरद पवारांच्या गटाचा होता. तरी देखील सुप्रिया सुळे ह्या दोन लाखाच्या मताने विजयी झाल्या होत्या. तर असंच काहीसं आता सुद्धा लक्ष हे इंदापूर नगरपालिकेवरती लागून राहिलेलं आहे. तर इंदापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये प्रदीप गारटकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार आहेत, तर भरत शहा हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. म्हणजे दोन्ही उमेदवार हे एकाच पक्षाचे आहेत, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत त्या. परंतु आता जनतेला कोण समजवणार आहे? आता या ठिकाणी इतर उमेदवार सुद्धा उभा राहिलेले आहेत, म्हणजे जवळपास चौदा उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये <clears throat> Shiv Sena असेल, म्हणजे इतर पक्षाचे सुद्धा उमेदवार आहेत. आता त्यामध्ये <clears throat> बऱ्याच पक्षाचे लोक उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. एकूण चौदा अर्ज लोकांनी भरलेले होतं, त्यापैकी आता दहा अर्ज हे राहिलेले आहेत या निवडणुकीमध्ये मित्रांनो. आता ह्यामध्ये सर्वसाधारण निवडणूक आहे, सर्वसाधारण त्या ठिकाणी जागा आहे. आता यामध्ये मात्र शिवसेना जो उबाठा गट आहे या गटाकडून सुद्धा शिवसेनेचे जे शहराध्यक्ष आहेत महादेव सोमवंत सूर्यवंशी, वसंत सूर्यवंशी हे सुद्धा या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावतात. म्हणजे आता इतर जरी उमेदवार असले वेगवेगळ्या पक्षातून, म्हणजे अपक्ष काय आहेत, म्हणजे जसं की देवकर गणेश तानाजी, डाहोरे रोहित भागवन, ढोले संतोष प्रभाकर, संतोष ढोलेंचा डबल अर्ज आहे, पवार वैशाली, म्हणजे हे जे काही उमेदवार आहेत आणि हे वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आहेत. आणि या पण प्रामुख्याने ही जी लढत आहे खरी, ही लढत मात्र प्रदीप गारटकर विरुद्ध भरत शहा अशीच काहीशी आहे. याच्या अगोदर ही निवडणूक झाली होती दोन हजार अठराला, इंदापूर नगरपालिकेची दोन हजार अठरा साली निवडणूक झाली होती. या निवडणुकीमध्ये प्रदीप गारटकर यांची पत्नी <clears throat> Anuradha Garatkar ह्या उभ्या होत्या, तर त्यांच्या विरोधामध्ये अंकिता शहा ह्या उभ्या उभ्या होता. परंतु गारटकर जे होते त्या काळी दोन हजार अठरा साली हे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार, अजित पवार हे एकत्र असताना त्यांच्याकडून त्यांना उमेदवारी मिळालेली होती. तर <clears throat> Ankita Shah ह्या हर्षवर्धन पाटील यांच्या पक्षातून त्यांना उमेदवारी होती. परंतु त्या काळामध्ये डॉक्टर कदम, लहू कदम यांच्या पत्नी देखील या निवडणुकीमध्ये उभ्या होत्या. दोन हजार अठरा साली सर्वसाधारण महिलांसाठी जागा होती आणि ते तिरंगी अशी जोरात लढत झाली होती. त्यामध्ये सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे मतं ही आश्चर्यजनक कदम यांनी घेतली होती आणि त्यामुळं प्रदीप गारटकर यांचा पराभव झाला असं काहीसं बोललं जात होतं. आता पुढे जाऊन या गोष्टीवरती बरंचसं चिंतन झालं, बऱ्याच गोष्टी झाल्या आणि आता दोन हजार अठरा पासून पाच वर्ष पूर्ण झाली तरी तेवीस मध्ये पाच वर्ष पूर्ण झालेली होती, निवडणूक झाल्या नव्हत्या. आता दोन हजार पंचवीस मध्ये जे निवडणुका लागल्या ह्याचं चित्र मात्र आता सध्याचं वेगळं निर्माण झालेलं आहे.
जे प्रवीण माने आणि हर्षवर्धन पाटील एकमेकाच्या विरोधात विधानसभेला उभे ठाकले होते, एकमेकाच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती, तेच काहीच आता चित्र म्हणजे ते हर्षवर्धन पाटील यांच्या बाजूने सध्या उभा राहताना हर्षवर्धन पाटील प्रवीण माने हे प्रदीप गारटकर यांच्या बाजूने उभा राहताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे याचाच अर्थ असा होईल का की बाबा हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांची जी ताकद आहे, यांचं जे काय यांना मानणारा जो काही मतदार आहे तो प्रदीप गारटकर यांच्या पाठीशी जाऊन प्रदीप गारटकर यांचा विजय होईल का, त्यांच्या विजयाचा जो अडचणी आहेत ह्या सगळ्या दूर होतील का, हे सुद्धा आता बघणं गरजेचं आहे. परंतु निवडणूक जी आहे ही दुरंगी निवडणूक लागलेली आहे. आता एकीकडं माजी मंत्री माजी मंत्री हर्षवर्धन पाटील तर दुसरीकडे मात्र तत्कालीन म्हणजे आताचे सध्याचे चालू मंत्री आणि इंदापूरचे आमदार दत्तामामा भरणे, म्हणजे आता ते महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कृषी मंत्री आहेत, कॅबिनेट कृषी मंत्री आहेत, कॅबिनेट आहेत ते. आणि जर त्यांच्या पक्षाचा जर पराभव झाला त्यांच्या उमेदवाराचा तर मात्र त्याचा थेट परिणाम हा विधानसभेवरती सुद्धा होऊ शकतो. जी दोन हजार एकोणतीस ला विधानसभेची निवडणूक होईल या निवडणुकीमध्ये सुद्धा याचा थेट परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळं प्रदीप गारटकर यांना चितपट करणं हे दत्ता भरणे यांना करावंच लागणार आहे. आता त्या दृष्टीनं ते प्रयत्न करतायत की बाबा जर गारटकर निवडून आले, जरी ते आपल्या पक्षाचे असले तरी सुद्धा तालुक्यामध्ये मेसेज वेगळा जाऊ शकतो, तालुक्यामध्ये <clears throat> दत्ता मामा भरणे यांची ताकद कमी झाली की काय असं बोललं जाऊ शकतं. जरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असला, अजित पवारांचा पक्ष असला तरी स्थानिक पातळीवरती मात्र दत्तात्रय भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील असाच काहीसा हा सामना आहे, म्हणजे हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने. कारण की येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणतीस ला हे तिन्ही उमेदवार एकमेकाच्या विरोधात उभे ठाकणार असं सध्याचं तर चित्र, म्हणजे ते उभेच राहणार. प्रवीण माने यांना विधानसभा म्हणजे आमदार होण्याची इच्छा काही लपून राहिलेली नाही त्यांची. तसंच हर्षवर्धन पाटील यांनी तर जंग जंग पचडलेलं आहे, म्हणजे ह्या पक्षात जाऊ त्या पक्षात जाऊ त्या पक्षात जाईन आणि कुठनं का होईना पण आमदार व्हायचं असं त्यांचं सध्याचं धोरण आहे. परंतु त्यांना अजून तरी ती गोष्ट जमलेली नाही. म्हणजे सलग तीन पंचवार्षिक दत्तामामा भरणे हे निवडून आलेले आहेत आणि आता तिसरा वेडू म्हणजे प्रवीण माने यांच्या रूपानं इंदापूर तालुक्याला तिसरा वेडू लाभलेला आहे. मग काहीच असं बोललं जातं की हर्षवर्धन पाटील यांच्या निवडीला प्रवीण मानेमुळे अडचण येते असं काहीसं बोललं जातं. परंतु आता हे दोन्ही कट्टर विरोधक <clears throat> एकत्र येऊन प्रदीप गारटकर यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. आता त्यांनी तालुका इंदापूरचं जे शहर आहे, सगळे जे वार्ड आहेत त्या वार्डा वार्डामध्ये जाऊन सभा घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि वेगवेगळी सभा घेतली जात आहे. हर्षवर्धन पाटील वेगळे फिरतायत, प्रवीण माने वेगळे फिरतात आणि प्रदीप गारटकर वेगळे फिरतात आणि सगळा शहराचा भाग पिंजून काढायला सुरुवात केलेली आहे. असंच काहीसं आता भरत शहा यांनी सुद्धा केलेलं आहे. आता दोन हजार अठरा साली महिला राज होतं, आता पुरुष पुरुषांसाठी ही जागा सुटलेली आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये स्वतः प्रदीप गारटकर ज्यांनी तीन वेळा आमदारकी लढवली आणि स्वतः भरत शहा हे या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. आणि आता नेमकं कोणाचं पारडं जड होते हेच जनता जनार्दन ठरवणार आहे मित्रांनो. आता काहीस <clears throat> तालुक्यामध्ये चित्र देखील असं आहे की जर दत्तामामा भरणे यांनी खरंच ताकद लावली असेल भरत शहा यांना निवडून आणायला तर भरत शहा निवडूनच येतील. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा असं बोललं जातं की प्रदीप गारटकरांच्या पाठीशी खरंच हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने उभा आहेत का, म्हणजे हे दोघं सुद्धा किती तळमळीनं काम करतायत ह्याच्यावरती प्रदीप गारटकर यांचा विजय निश्चित मानला जातो. परंतु इंदापूर तालुक्यामध्ये सतरा साडेसतरा हजार जे मतदान होतं, आता त्याच्यामध्ये थोडीफार वाढ झाली असेल आणि हे वाढलेलं मतदान मात्र म्हणजे गेल्या दोन हजार अठरा ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत जे नवीन मतदार वाढले गेलेले आहेत, हे मतदान मतदार कोणाला मतदान देतात, या मतदारांची पसंती नेमकी कोणाला जाते हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे ज्या उमेदवाराला हे नवीन मतदार पसंती देतील तो उमेदवार निवडणुकीमध्ये विजय होईल असं काहीच आपल्याला दिसतंय. परंतु <clears throat> ही निवडणूक मात्र कुठल्याही पक्षाला सध्या तरी सोपी राहिलेली आपल्याला दिसत नाही. त्यातच नगरपालिकेमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रदीप गारटकर यांनी अनेक पक्षांची युती केलेली आहे. म्हणजे जसं की राष्ट्रीय समाज पक्ष त्यांना एक जागा सोडलेली, अजून दुसरे कोण असतील त्यांना एखादी जागा सोडलेली, म्हणजे ह्या सगळ्यांचा फायदा आज राष्ट्रीय समाज पक्षाला जागा सोडली म्हटलं की धनगर समाजाची जी मतं आहे ही बऱ्यापैकी म्हणजे जे महादेवराव जानकर यांना मानणारी जी काही मतं आहेत ही प्रदीप गारटकर यांच्या पाठीशी कुठंतरी जाताना आपल्याला दिसतायत असं बोललं जातंय. आता <clears throat> जो उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाचा दिलेला आहे म्हणजे तो रास रासपचा त्याला एबी फॉर्म जोडलेला आहे, परंतु तो प्रदीप गारटकर यांच्या आघाडीतून सध्या तरी उभा आहे आणि याचा फायदा देखील गारटकरला होईल असं बोललं जातंय. पण शेवटी निवडणूक आहे, जनता जनार्दन आहे, <clears throat> जनता कोणाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहते हे देखील आपल्याला येणाऱ्या काही काळामध्ये म्हणजे मतदान झाल्यानंतर दोन तारखेलाच मतदान आहे, तीन तारखेला त्याची लगेच मतदानाची मोजणी आहे. म्हणजे येणारा काळ आता ह्याच्यामध्ये एकमेकावरती आरोप जे होत आहेत, आरोप देखील एकमेकावरती पार खालच्या पातळीतनं होत आहेत. आता असंही बोललं जातं की बाबा शहा कुटुंबाकडे खूप पैसा आहे, म्हणजे प्रदीप गारटकर हे टीका टिप्पणी करत असतात, त्यांच्याकडे खूप पैसा आहे आणि त्या ते मतदारांना कितीही पैसे वाटू शकतात असंही बोललं जातं. परंतु शहा कुटुंबांनी सुद्धा तसंच उत्तर दिलेलं आहे की आमचा हा कष्टाचा पैसा आहे, आमचं अख्खं कुटुंब दिवसभर दुकानामध्ये उभं राहिलेलं असतं आणि कष्टाचा पैसा आहे, कोणीही आम्हाला त्या पैशाबाबत बोलू नये असं देखील भरत शहा यांनी सांगितलेलं आहे. तर <clears throat> ही निवडणूक मात्र जोरदार हर्षवर्धन पाटील यांना देखील त्या भरत शहा यांना पाडून पाडायचं आहे, म्हणजे की भरत शहा हे जे सोडून गेलेले आहेत की त्यांना दाखवायचं आहे की माझ्यापासून सोडून गेल्यानंतर तुम्ही निवडणूक जिंकू शकत नाही, हे हर्षवर्धन पाटलांना दाखवायचंय. तर भरत शहा यांना सुद्धा दाखवून द्यायचंय की मी हर्षवर्धन पाटलाच्या सत्तेला कसा सुरुंग लावू शकतो हे सुद्धा भरत शहा यांना दाखवून द्यायचंय, असंच काहीसं सध्याचं मित्रांनो चित्र आहे. परंतु इंदापूर तालुक्यातली निवडणूक ही सध्या तरी रंगतदार आणि रोमांचक वळणावरती आहे इंदापूर नगरपालिकेची, हे तितकंच खरं आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.